Audio Jungle.
Bhausaheb महाराजांची पुण्यतिथी, कैलासवासी भाऊसाहेब महाराजांची आपली पुण्यतिथीचा आम्ही विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं, आमदार साहेबांच्या मित्रसमूहाच्या वतीनं आपण दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम घेतो. या वर्षी बी आपला कीर्तन सोहळा 2, 3, 4 असा आपला भाऊसाहेब महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तन सोहळा आहे. त्यानिमित्तानं आरोग्य शिबिर एक दोन दिवस घेतोय. आरोग्य शिबिरमध्ये सगळ्या तपासणी, कॅन्सरची तपासणी, दमाची तपासणी, या सगळ्या गोष्टी, बीपी, शुगर या सगळ्या तपासणी आम्ही आमच्या फॉरेस्ट कॉलनीच्या परिसरात घेतोय. आणि जे भजन सोहळा, कीर्तन सोहळा हे आपण कल्याण पार्कला उद्या संध्याकाळी सायंकाळी 6 ते संध्याकाळी 9 पर्यंत आपण घेतलेले आहेत. कीर्तनकार आणि भजनी मंडळ सगळ्यांना, जे विलासपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविकांना आणि कीर्तन सोहळ्याच्या निमित्तानं सगळीजण भाऊसाहेब महाराजांच्या या पुण्यतिथीनिमित्त नेहमीप्रमाणे आम्ही कार्यक्रम घेत असतो. तर मला विलासपूरच्या गोळीबारच्या सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना आणि सर्व ज्येष्ठांना, सर्व युवकांना या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांना उपस्थित राहावं. नेहमीप्रमाणे आपण भाऊसाहेब महाराजांचं जे काय कार्य आहे, भाऊसाहेब महाराजांच्या बद्दल जी लोकांना माहिती पाहिजे असते, ते आपण दरवर्षीप्रमाणे घेतो आणि या वर्षी बी आपण घेतोय. आपण सगळ्यांना उद्यापासून सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी माझी विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांना नम्र विनंती.